हॅलो नमस्कार, मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. सकाळ संध्याकाळचं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आता दाखवत आहे ते संध्याकाळचं मी जेवण जे बनवणार आहे ना ते दाखवायला लागले. तर मी आणलेलं आहे लाल माठाच्या काड्या. तर ह्या काड्यांपासून मी भाजी बनवणार आहे. तर तुम्हाला माहितीच असेल ह्याला ढेसाची भाजी पण बोलतात. तर मी तर मुंबईमध्ये आल्यापासून मला समजलं की ढेसाची भाजी पण ह्या भाजीला बोलतात. तर हे आता मी कट करून घेणार आहे. शेवग्याची शेंग कशी आपण कट करतो तशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे. आणि मोठ्या काड्या असल्यामुळे ह्याला मध्ये चीर पण देणार आहे मी. तर चला आता हे मी कट करून घेते. आणि ह्या भाजीचा गुणधर्म तर सगळ्यांना शक्यतो माहिती असेल की रक्तवाढीसाठी म्हणजे खातात ही. जर रक्ताचं प्रमाण जर कमी असेल आपल्या शरीरामध्ये तर ह्याच्यामध्ये लोह जास्त असल्यामुळे हे रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त भाजी आहे. तर चला अशी मी चिरून पण घेणार आहे, कारण का मोठ्या काड्या आहेत त्या आणि कवळ्या असतील तर त्या असं डायरेक्ट घेतला तरी चालेल. तर हे बघा एक किडकं पण निघालेलं आहे, आतमध्ये पूर्ण पोकळ किड्याने केलेला आहे. तर असं बघून व्यवस्थित घ्या. आणि आता मी सगळ्या काड्या ज्या आहे लाल माठाच्या त्या कट करून मध्ये चीर दिलेली आहे. मोठ्या काड्या असल्यामुळे शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटांमध्ये ही भाजी होऊन जाते, शिजून जाते. कांदा टोमॅटो पण कापून घेतल्या फोडणीसाठी. मसाला बनवणार आहे आपण ते ओलं खोबरं थोडंसं घेतले मी, लसूण पाच सहा घेतलेला आहे, पाकळ्या, जिरं आणि कोथिंबीर घेतलेला आहे. तर आता हे मी वाटून घेणार आहे. तर चला आता हे वाटून घेते. तर हे बघा मिक्सरमध्ये असं मी वाटून घेतलेलं आहे. आणि आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तेल घेतलेलं आहे कढईमध्ये एक चमचा आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे फोडणीला मोहरी. तर मोहरी टाकलेली आहे, मोहरी चांगली तडतडू द्यायची, चांगली भाजू द्यायची आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे कांदा. तर कांदा पण चांगला मस्त गुलाबी कलरवरती परतून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे कढीपत्त्याची पानं पाच सात. तर कढीपत्ता आहे तो आपल्या घरचाच आहे. तर घरी मी एक कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे, इतकं छान मस्त फुलले ना, आता पावसाळ्यामध्ये तर खूपच छान फुललेलं आहे. आणि आता जो मसाला बनवून घेतलेला होता तो टाकायचा आहे. आणि लाल माठाच्या पानांची भाजी असते ती आपण वेगळ्या प्रकारे बनवतो, फक्त कांदा लसूण फोडणी दिली तरी खूप छान लागते. पण ढेसाची भाजी असते ना तर ही अशी बनवायची. तर मसाला सगळा व्यवस्थित भाजून घेतला, त्याच्यामध्ये ना थोडीशी मी आता हळद पण टाकलेलं आहे आणि एक अर्धा चमचा होईल एवढं गरम मसाला टाकलाय, अर्धा चमचा आपला घरचा घाटी मसाला आहे तो टाकलेला आहे. मसाले थोडे कोरडे पडलेत त्याच्यामुळे थोडं त्याच्यामध्ये पाणी वाढवते.
तर एक मिनिटभर आपल्याला मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे शेंगा. तर लाल माठाच्या शेंगात आपल्याला टाकून घ्यायच्या आहे त्याच्यामध्ये. आणि आता चांगलं मसाल्यामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. लोखंडाच्या कढईमध्ये केलात ना तर या अजून छान अशी भाजी लागते. तर लोखंडाची कढई मी आता खूप माझी मोठी आहे त्याच्यामुळे मी काढली नाही, पण लोखंडाच्या कढईमध्ये एकदा करून बघा, खूप छान लागतं. आणि ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक टोमॅटो. तर भाजी चांगली मसाल्यामध्ये परतून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये फक्त एक पेलाभर मी पाणी टाकणार आहे. नुसती वाफेवर शिजवला तरी ती शिजते, पाच मिनिटामध्ये शिजते शेंगा. आता तुम्हाला जरी मोठ्या शेंगा वाटत असल्या म्हणजे वेळ लागेल वगैरे तर असं काही नाही, मोठ्या जरी शेंगा असल्या तरी एक पाच मिनिटामध्ये शिजतं. तर वरून टाकायचं आहे आता चवीनुसार मीठ. आणि ह्याच्यामध्ये मी एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. घाटावरचा आहे म्हटल्यावर शेंगदाण्याचा कूट टाकल्याशिवाय ती भाजी चव लागत नाही असं आम्हाला तरी असं होतं. तर चला, शेंगदाण्याचं कूट तुम्हाला नसेल आवडत नाही टाकला तरी पण चालेल, फक्त मसाल्यामध्ये खूप छान भाजी होते. तर मी एक चमचाभर शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. गॅसची फ्लेम कमी केली आणि पाच मिनटं फक्त शेंगा आता आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटानंतर बघताय, आधीमध्ये मी एक दोन वेळा बघितलेलं पण होतं, तर पाच मिनिटानंतर बघतोय आपण.
पण.
छान मस्त अशी लाल माठाच्या काड्यांची भाजी झालेली आहे किंवा ढेसाची भाजी बोला तरी पण चालेल. तर बघू शकता मस्त अशी आता भाजी ही झालेली आहे. आणि मी बनवणार आहे आता आळूच्या वड्या. तर आळूच्या वड्या आज मी बनवणार आहे ते थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि नंतर मग कुरून घेतली. तर भाजी कुरतो तसा प्रकारे आपल्याला कुरून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता ही पानं जी आहेत ना ती ह्या पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे खास सगळी ह्या पाण्यामध्ये उतरून जाते. आणि मसाला मी जो फोटोमध्ये इथं दाखवलेला आहे बघा साईडला, तेवढा मसाला घेतलेला होता. आणि हे मी आता बारीक वाटून घेतलेला आहे. आणि चण्याची डाळ आहे ना ती मी रात्री सॉरी दुपारी भिजत घातलेली होती, ती पण वाटून घेतले. पानं सगळी मी आता ही काढून घेतली पाण्यातून, चाळणीवरती ठेवलेलं म्हणजे पाणी सगळं नितरलेलं आहे. तर चला आता आपण बनवून घेऊया आळूच्या वड्या. तर आता आपल्याला पीठ पण घ्यायचं आहे, थोडंसं बेसन पीठ ह्याच्यामध्ये. तर हे मी चण्याची डाळ आहे ती वाटून घेतली बारीक. आता ह्याच्यामध्ये ना एक चमचाभर असं आपलं बेसन पीठ आहे ना ते टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे मसाला. तर जो बनवून घेतलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये मी टाकते. तर मिरची आवडत नसेल ना तुम्हाला, काय काय ठिकाणी ना असं मिरची टाकत नाहीत, आपलं घरचं लाल तिखट टाकतात, ते टाकला तरी पण चालेल, पण मी मिरची वाटलेली होती. तर थोडीशी मी हळद ह्याच्यामध्ये टाकले, एक अर्धा चमचा गरम मसाला आणि तीळ टाकलेले आहेत. आणि खसखस टाकला ह्याच्या ठिकाणी तिळाच्या ऐवजी तरी पण खूप छान लागतं. आणि आता मी आळूची पानं ह्याच्यामध्ये टाकलेत. तर हे सगळं आता व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. आणि मीठच टाकायचं राहिलं तर <laughs> व्हिडिओच्या नादात मीठ टाकायचं विसरलेले, मीठच नसतं टाकलं तर काय अर्थ नसता मग ह्या आळूच्या वड्यांना. तर मीठ टाकून घेतलं व्यवस्थित, परत एकदा मिक्स करून घेतलेला आहे.
आणि आता ताटावरती थापून आपण आळूच्या वड्या बनवणार आहे या. तर चला आता ताट घेतलेलं आहे, खोलगट ताट घेतले मी आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेणार आहे, म्हणजे वड्या काढताना व्यवस्थित निघतात, चिपकत वगैरे नाहीत ताटाला. तर असं ताटावरती सगळ्या बाजूनं तेल लावून घ्यायचं आहे. जशी कोथिंबीर आपण वडी कशी बनवतो तशा प्रकारे आळूचे वडे पण बनवून बघा एकदा, खूप छान आणि मस्त लागतं. तर पारंपरिक पद्धतीने मी कोथिंबीर वड्या तुम्हाला बनवून दाखवलेल्या होत्या, तर सेम तशीच प्रोसेस आहे, फक्त ह्याच्यामध्ये आळूची पानं घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं सगळ्या बाजूनं आता आपल्याला हे थापून घ्यायचं आहे पीठ. तुम्हाला जसं म्हणजे वड्या आवडतात ना त्या प्रकारे तुम्हाला ह्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. म्हणजे कुणाला जाड जाड आवडतात, कुणाला असं पातळ आवडतात, तर त्या प्रकारे तुम्ही थापून घेऊ शकता. आणि मी याच्यावरती थोडंसं तीळ पण टाकलेलं आहे आणि एकाच ताटावरती पण बनवू शकतो आपण, पण मी ह्याच्यामध्ये आता ना दोन ताटं बनवलेले आहे. तर एकाच ताटावरती जर बनवलं ना तर ते परत काढून शिजल्यानंतर काढायचं, परत ते थंड करून वड्या काढून परत थापून परत ते हे करावं लागतं. त्याच्यामुळे की नाही मी दोन ताटामध्ये केलेलं आहे. तर चला आता पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आहे ती जास्तीचीच ठेवायची आहे फास्टमध्ये. आणि आता पाच सात मिनटं शिजवायचं आहे झाकण लावून आणि नंतर मग पाच सात मिनिटानंतर आपण बघूया. तर बघूया आता आपण शिजलंय का पीठ. तर बघू शकताय, मला तर असं वाटतं शिजलेलं आहे, नाहीतर असं दाबून बघायचं, कडक कडक लागलं की नाही समजायचं की पीठ शिजलेलं आहे. तर चला आता शिजलं हे व्यवस्थित पीठ. तर आता हे काढून घेते आणि परत लगेच दुसरं ताट आहे ते शिजायला ठेवायचं आहे. तर प्रोसेस थोडी मोठी आहे पण चवीला खूप छान लागतात, खुसखुशीत होतात मेन म्हणजे वड्या ह्या. तर अशा पण एकदा करून बघा. आणि आता हे पीठ जे आहे ते थंड झालेलं आहे, एक ताट शिजतंय अजून. तर हे थंड झालेलं आहे, तर हे काढून घेऊया. तर मी असं कट करून घेणार आहे चाकूच्या साहाय्याने. तुम्हाला जसं म्हणजे शेप हवा आहे ना तसा तुम्ही याला शेप देऊ शकता. असं गोल गोल करायचं असेल ना तर असं मोठ्या आकारामध्ये झाकण असेल ना तर झाकणाने पण असं गोल गोल असं शेप देऊ शकता किंवा असं चौकोनी करू शकता. तर चला मी असं ना त्रिकोणी आकार असतो ना तसा दिलेला आहे. तर असं उलटण टाकायचं मध्ये आणि एकसारखं सगळ्या बाजूने फिरवून घ्यायचं, छान अशा वड्या निघतात. तर बघू शकता मी असा शेप दिलेला आहे शंकरपाळीचा. तर सगळ्या वड्या मी आता ह्या काढून घेतल्या. ते एक ताट आहे ते तसंच ठेवलेलं आहे. तर जेवढ्या लागतात तेवढंच मी बनवणार आहे. तर आता तेलामध्ये ना एकदम खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तर एकदा अशा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर प्रत्येक वेळेला म्हणजे तसंच तसंच म्हणल्यावर जर असं वेगळं काहीतरी असं म्हणजे सगळ्यांनाच वाटत असतं, म्हणजे थोड्याशा वेगळ्या बनवाव्या. तर अशा पण एकदा करून बघा. मुटक्या टाईपमध्ये पण बनवतात आणि असं पण बनवू शकतो आपण असं ताटावरती थापून. तर बघू शकता मी एवढ्या भाजून घेतलेल्या आहेत. तर मस्त असं गोल्डन कलर येऊपर्यंत खरपूस भाजून घेतलेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. तर चला आता जेवण करून घेते. तर जेवणामध्ये आहे लाल माठाच्या काळ्यांची भाजी, डाळ, भात, आळूच्या वड्या आणि भाकरी. तर प्रियांश काय एवढं तिखट खात नाही, तो काय भाजी वगैरे खाणार नाही, त्याच्यामुळे त्याला एक अंड्याची पोळी पण बनवले. तर प्रियांशला चारून घेते, ह्यांना पण वाढते आणि नंतर मग मी जेवेन.
आणि बाकीच्या ज्या वड्या राहिलेल्या आहेत ते डब्यामध्ये भरून आता फ्रीजमध्ये ठेवते. दोन दिवस तरी मस्त असे राहतात, जेव्हा पाहिजे तेव्हा गरम गरम बनवायच्या आणि खायच्या. किचन पण मस्त असा व्यवस्थित क्लीन करून घेतला आहे, भांडी पण घासून घेतलेली आहेत. आणि एक कडे राहिलीच तरी पण एवढी भांडी घासून पण. तर आता ही कढई आहे ती सकाळीच घासते. टाकीचं पाणी पण संपलेलं आहे. तर प्रियांश आणि प्रियांचे पप्पा झोपी गेले. आणि असं छान व्यवस्थित किचन असलं ना सकाळी स्वयंपाक करायला खूप भारी वाटतं. तर चला आता सगळ्यांना शुभ रात्री, तर भेटूया सकाळी आता. हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आणि आता मी तुमच्यासोबत सकाळचं रुटीन आहे ते शेअर करायला लागले. तर माझी सकाळची सुरुवात होते ती पाच वाजल्यापासूनच होते. तर पाच ते साडेबाराचं रुटीन आहे ते ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केले आणि बऱ्याच ताईंना ते आवडतं पण. आणि आजचा वार जो आहे तो गुरुवार आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की वार सांगत जावा, तर आजचा वार आहे तो गुरुवार आहे. व्हिडिओ थोडा लेट येत आहे. तर चला मी बाहेरचं अंगण आहे ना सगळं धुवून घेते. आणि कसं पाणी येतं आतमध्ये, हे बघू शकता ना बाजूला पॅसेज आहे तो उघडाच आहे, तर तिथून ना पावसाचं पाणी आतमध्ये येतं आणि खूप सारा असं चपलांची घाण वगैरे होते. तर एक दोन दिवस आड ते धुवून घ्यावंच लागतं. तर धुवून घेतलं, हुंबरा वगैरे पुसून घेतलेला आहे. आणि आज गुरुवार आहे म्हटलं थोडी जास्तीची पूजा असते. तर चला हुंबरा पुसून घेतलाय आणि आता रांगोळी काढून घेते. बाहेर मी रांगोळी आता दारामध्ये नाही काढत, फक्त हुंबऱ्यावरतीच रांगोळी काढते, कारण का पावसाचं पाणी सगळं आतमध्ये येतं आणि तेच रांगोळी वगैरे भिजून जाते आणि सगळं मग पायाला ते रांगोळी वगैरे लागते. त्याच्यामुळे आता रांगोळी बाहेर काढत नाही, फक्त हुंबऱ्यावरतीच काढते. तर अगरबत्ती वगैरे लावून घेतलेली आहे. आणि सकाळचा थोडासा दरवाजा आहे ना तो उघडाच ठेवायचा दिवाबत्ती केल्यानंतर. तर लक्ष्मीचा वास होत असतो आपल्या घरामध्ये, तर सकाळचा दरवाजा थोडासा तरी उघडा ठेवत जा. सिटीमध्ये कसं शक्यतो दरवाजे बंद असतात, पण दिवाबत्ती केल्यानंतर तरी एक पाच मिनटं दरवाजा उघडा ठेवत जावा. तर छान अशी मस्त अशी आता देवपूजा झालेली आहे. आणि आता कापूर पण लावून घेतलेला आहे. तर कापराचा पण दीप मी दाखवून घेते देवाला. आणि आज गुरुवार आहे त्याच्यामुळे थोडीशी माझी जास्तीची पूजा असते, म्हणजे म्हणजे गुरुवारच्या दिवशी मी धूप वगैरे दाखवते सगळ्या घरांमध्ये, सगळ्या देवाला वगैरे, आणि असं बाहेर पण दाखवून घेते. आणि कापूर वगैरे असतो ना तर ते मी लावून घेते आजच्या दिवशी. आणि रोज लावत नाही मी कापूर आणि धूप वगैरे, कारण का मला थोडासा ना धुराचा म्हणजे त्रास आहे. धूर वगैरे असं जरा असं जास्त झालं ना घरामध्ये वगैरे तर असं म्हणजे सर्दी होते मला, लगेच सर लगेच सर्दी पकडते त्याच्यामुळे. आणि बऱ्याच जणांना तो त्रास आहे, असं धूप वगैरे लावला, अगरबत्ती लावली की नाही त्या धुराच्या वासानं ना नाक वगैरे जाम होतं, डोकं वगैरे पकडतं. तर मला पण तसं म्हणजे होतं. आणि रात्रीचे सगळे कपडे मी काढून घेते, पण जे न सुकलेले असतात ना ते मी असं खुर्चीवरती टाकून पंख्याखाली ठेवते रात्रभर, म्हणजे छान असं कपडे सुकतात ते सकाळचे. तर ते पण आता मी कपड्यांच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवून दिलं. एक पॅन्ट अजून सुकली नाही तर ते तशीच मी ठेवले खुर्चीवरती. आणि आता नाश्ता बनवून घेणार आहे. तर आज मी नाश्त्यामध्ये बनवणार आहे बेसनचा डोसा. तर त्यासाठी मी अर्धा कप रवा घेतलाय आणि एक कप मी बेसन घेतलेला आहे. तर प्रियांश उठलाय बघा, प्रियांश नुसतं असं असतं मध्ये मध्ये करण्याचं काम, तर तो बोलते मला करायचं आहे. आणि मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. तर बेसनचा डोसा मी बनवण्यासाठी एक कप बेसन घेतले आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकले त्याच्यामध्ये आणि थोडीशी पाव चमचा हळद टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये मी आता टाकणार आहे दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर लाल तिखट टाकला तरी पण चालेल, पण मी आता मिरची टाकलेली आहे आणि दही घेतलेलं आहे. दही एक डब्बा घेतलेला आहे, म्हणजे एक छोटी वाटी असेल एवढा अंदाजे दही आहे हे. तर हे दही पण टाकायचं आहे आता आपल्याला ह्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकून आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून पण घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मिरच्या ज्या आहेत ते मी अशाच टाकलेल्या आहेत. मिरची आवडत नसेल तर तिखट टाकलं तरी पण चालतं. आणि थोडंसं पाणी टाकलं ह्याच्यामध्ये आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि एकदा असा डोसा तुम्ही बनवून बघा, नक्की आवडेल आणि झटपट आहे. आणि मुगाच्या डाळीचा डोसा पण सेम आपण असाच बनवतो, पण कसं त्याला कसं डाळ वगैरे भिजायला टाकायला लागते, पण ह्याला ना डाळ वगैरे भिजायची भिजवायची पण काही गरज नाही, एकदम झटकेपट होतं नाश्ता आणि चवीला पण भारी लागतं. आणि अजून थोडंसं मी ह्याच्यामध्ये पाणी वाढवलं, मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतले. तर बघू शकता अशा प्रकारे एवढं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, जास्त पण असं जाड ठेवायचं नाही ते. आणि भाज्या पण कट केलेल्या आहे, बीट घेतलेला आहे, गाजर घेतले आणि शिमला मिरची घेतलेली आहे. तर लाईट पण गेली बघा आता. तर लाईट गेली म्हणजे एक लय टेन्शन येतं मला, कारण कारण का व्हिडिओ कसा बनवायचा माझे एकदम लवकर डोक्यातच येत नाही माझ्या, कारण का एकदम ब्लर ब्लर दिसतं ते आणि ब्राईटनेस वाढवला की नाही म्हणजे व्यवस्थित एवढं क्लिअर दिसत नाही एकदम व्यवस्थित, असं एकदम ब्राईटनेस असं फोकस पडतो की नाही त्याच्यावरती, नक्की काय बनवते आपण ना ते समजत नाही ह्याच्यामध्ये. तर मी थोडंसं ना ह्याच्यामध्ये ना हे पण टाकलेलं आहे, खाण्याचा सोडा आहे ना थोडासा हलकासा टाकलेला आहे. तवा छान असा गरम करून घेतला, तव्याला पण थोडंसं तेल लावलं आणि आता पातळ डोसे करून घ्यायचे आहेत, एकदम पातळ करायचे. आणि ह्याच्यावरती मी आता टाकलेला आहे गाजर, गाजर बीट आणि शिमला मिरची टाकायची आहे. तर तुम्हाला कोणत्या भाज्या आवडत असेल ना तेवढ्या तुम्ही कांदा टोमॅटो पण टाकू शकता ह्याच्यावरती, पण मी आता गाजर बीट आणि शिमला मिरचीच फक्त टाकलेली आहे. साईडला चहा पण ठेवला आहे, पण उठले त्यांना पण जायचं आहे बाहेर, तर त्यांची घाई चालली आहे, लवकर बनव मला जायचं आहे जायचं आहे. तर थोडंसं मी याच्यावरती पनीर पण असं किसून घेतलेलं आहे. तर पनीर टाकल्यामुळे एकदम असं हाय प्रोटीन पण होतं आणि लहान मुलांना आवडतं. प्रियांशला तर आमच्या पनीर खूप आवडतं. काय चिकन मटनपेक्षा पण आता ना जास्त करून ना त्याला पनीर जास्त आवडायला लागले, पनीरमध्ये जास्त म्हणजे त्याला असं म्हणजे आता चव लागलेली आहे. तर चला, तर पनीर टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल, ते काही ऑप्शन आहे तुम्हाला. तर चला आता एक साईडनंच भाजून घ्यायचा आहे आपल्याला डोसा. तर बघू शकता एक साईड भाजून घेतलेली आहे, एकाच साईडने भाजायचा आहे आणि दोन्ही साईडने भाजायचं असेल तर दोन्ही साईडने पण भाजा आणि नंतर मग भाज्या टाकायला, नाही तर भाज्या टाकून पलटी केला तर भाज्या सगळ्या तव्याला चिटकतात.
आणि डोशासोबत खायला मी खोबऱ्याची चटणी पण बनवणार होते. अशी नॉर्मल आपली चटणी असते तशीच बनवणार होते. आणि आता लाईट पण नाही आहे आणि हेला पण घाई झालेली आहे बाहेर जाण्याची, त्याच्यामुळे ना आता चहासोबतच ह्यांना डोसा खायला देणार आहे आणि आम्ही पण चहासोबतच खाऊ. तर नक्की एकदा असा डोसा पण बनवून बघा आणि चवीला खूप भारी लागतो आणि कमी वेळामध्ये होतो मेन म्हणजे. आणि कोणताही डाळ तांदूळ वगैरे वाटायची पण आपल्याला गरज नाही. आणि रवा आणि बेसन तर सगळ्यांच्या घरी असतंच, तर एकदा करून बघा. आणि चिटकट तर अजिबात नाही तव्याला आणि खूप छान मस्त चवदार असे डोसे होतात. तर चला अजून एक दोन बनवून घेते आणि आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथंच थांबवते. आणि मी तुमच्यासोबत डे नाईटचं रुटीन जे माझं आहे ते शेअर केलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.